नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मी राधा. राधाचा पुन्हा एकदा सगळ्यांना नमस्कार. थोडा उशीर झाला व्हिडिओ बनवायला, कारण की घरी पाहुणे रावळे खूप होते म्हणून लेट झाला. आज आपण बाही कटिंग शिकणार आहोत. एक एक स्टेप आपण शिकलो तर आपल्याला नंतर अख्खं ब्लाऊज शिवायला जड जात नाही किंवा ड्रॉइंग करायला पण जड जात नाही. ह्याच्या अगोदर मी ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं हे शिकवलं आहे. आता मी आज तुम्हाला बाहीचं सांगणार आहे. स्टेप बाय स्टेप एक एक पॅटर्न मी सांगणार आहे. तुम्ही ते व्यवस्थित लक्ष देऊन बघत जा, म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल. ठीक आहे. तर हे बघा, हा घेतला आहे चार्ट पेपर. हा फोल्डिंग केला आहे. फोल्डिंग करून वरच्या साईडला ही जी आहे ती बंद बाजू आहे. ठीक आहे. तर ही जी आहे ती बंद बाजू आहे आणि आपल्याला ह्याच पद्धतीने असा चार्ट पेपर आणि मेन म्हणजे आपण चार्टची जी घडी आहे ती व्यवस्थित घ्यायची आहे. ठीक आहे. आता चार्ट पेपर किती घ्यावा? आता उंचीला जेवढी बाही आहे तुमची, आता कधी कधी कोणाची फुल राहती कोणाची हाफ राहती, त्या उंचीच्या हिशोबाने तुम्ही चार्ट पेपर घेऊ शकता. आणि आणि लांबीला किती घ्यायची, अकरा साडे अकरापर्यंत घेऊ शकता, कारण की आपला घेर पण निघतो त्याच्यामध्ये, थोडीशी एक्स्ट्रा पण असायला पाहिजे, कमी पडू नये. ठीक आहे. तर आता माझी बाही आहे साडेचार इंचाची. मी चार्ट पेपर जास्तीचाच घेतला आहे, तुम्हाला समजायला पाहिजे, कन्फ्यूज नको व्हायला. ठीक आहे. तर आपण आता माझी बाही साडेचारची आहे. ठीक आहे. पण मी आज तुम्हाला माझ्या बाहीवरून नाही सांगणार, गिरायकाचं माप आहे आणि चाळीसची घडी आहे ब्लाऊजची, त्याच्यामुळे त्याच्याहून मी सांगणार आहे मोठं माप कसं काढायला पाहिजे. छोटी बाही आपण काढू शकतो, समजती पटकन, पण मोठं काढायला जड जातं, म्हणून मी मोठ्या बाहीचंच सांगणार आहे. तर माझ्याकडं हा पेपर काढून ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. चाळीसची घडी आहे ही आणि ह्याच घेरून आपल्याला मोंड्याचा जो भाग आहे ना त्याच ह्याच्याहून आपल्याला बाहीचं माप काढायचं आहे. ठीक आहे. तर हे कसं मोजायचं, आपल्याला घेर कसा भेटणार, हे सगळं काही स्टेप बाय स्टेप मी सांगणार आहे, ते तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा. ठीक आहे. तर हे बघा, आता आपली बाही किती आहे, साडेचार इंच. साडेचारमध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे. ठीक आहे. मी घेर हा मोठाच सांगणार आहे. हां, बाही मी साडेचारच घेणार आहे. माझं पण बाहीचं माप साडेचारच आहे. जे कस्टमर चाळीसची घडी आहे ना त्याचे पण साडेचारच आहे. ठीक आहे. तर हे बघा, एक इंच प्लस केलं, बंद बाजूकून आपल्याला माप टाकायचं आहे. तुम्हाला लाइनिंग दिसतंय का?
तर हे बघा इथं साडेचार साडेपाचवर पॉईंट दिला आहे मी, इथं डार्क करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघू शकता तुम्ही, एक इंच प्लस केला आहे. जेव्हा तुमची बाही अस्तरची असेल ना त्यावेळेस तुम्हाला एक इंच हे प्लस करायचंच आहे, विसरायचं नाही, कारण की एक इंच आपल्याला शिवण्यासाठी पाहिजे आहे. ठीक आहे, तर आता घेर कसा काढायचा आपल्याला हे बघायचं या. तर आता इथून खाली आपल्याला किती घेतलं पाहिजे किंवा आपला बाहीचा घेर कसा निघणार आहे. कुणी कुणी अंदाजपैकी टाकतं, कसं टाकतं, साडेआठ टाकतं, कुणी नऊ टाकतं, पण तेवढा पुरता होत नाही. त्याच्यामुळं कधी पण आपल्याला घेर मोजूनच घ्यायचा आहे. ठीक आहे, आपलं जे अर्धा इंच जे पाठीचा भाग घेतलाय मी ह्याच्याहूनच तुम्हाला हे घेर सांगणार आहे कसा काढायचा. हे शोल्डर आहे, शोल्डरचं वरच्या साईडचं जे शिलाई जाणार आहे ते मी काढून वरच्या साईडला ठेवलं आहे, जेवढं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. आणि हे बघा ज्या साईडला आपल्याला बाही जोडण्यात शिलाई जाते ना ते पण मी सोडून देणार आहे, कारण की ते पण घ्यायचं नाही आपल्याला. ठीक आहे, तर आपल्याला अर्धा इंच ह्या साईडला सोडलं, अर्धा इंच वरच्या साईडला सोडलं. बघू शकता तुम्ही, दिसत आहे का तुम्हाला? तुम्हाला दिसत नसलं व्यवस्थित, काही प्रश्न पडली तर मला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवत जा, मी नंतरच्या वेळेस आणखीन छान करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर ह्या बघा इथून अर्धा इंच आहे ना ते आपल्याला सोडून दिले. आणि आता शोल्डरपासून इथं मोंड्याच्या उंचीपर्यंत तर सरळ स्टेप धरलाय मी. ठीक आहे, मग आता इथंपर्यंत म्हणजे चार इंचापर्यंत मी सरळच धरलाय. सरळ धरल्याच्या नंतर आपल्याला टेप फिरवत जायचंय अर्धा इंच सोडून. ठीक आहे, हे लक्षात घ्या तुम्ही, अर्धा इंच आपल्याला सोडायचंय, जेवढं आपण बाहीमध्ये शिवणार घालणार आहोत तेवढं आपल्याला सोडायचं आहे. ठीक आहे, तर आपल्याला किती भेटलं इथं हे बघायचा घेर आपला पावणे अकरा इंच भेटलाय. ठीक आहे, तर हे पावणे अकरा इंच आपल्याला कुठं ठेवायचं आहे, त्याचं काम संपलं. आता फक्त लक्षात ठेवायचं आहे आपला घेर किती भेटला होता आपल्याला, कारण की आणखीन एकदा चेक करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तर इथून बघा पावणे अकरा म्हणजे मला इथंपर्यंत भेटलं, दोन पॉईंट असा चार्ट पेपर शिल्लक राहिला आहे. ठीक आहे, तर आता इथून सरळ लाईन द्या, आलं लक्षात? आता हे बघा, बघू शकता लाईन दिसत आहे ना तुम्हाला. आता खालच्या साईडला आपल्याला डाऊन किती जायचं आहे, तर आपल्याला डाऊन जायचं आहे तीन इंच. हां, तीन इंच जाऊ शकतो, अडीच इंच जाऊ शकतो. ज्याला खालची बाजू, जी खालची बाजू राहते ना ती जास्त कमी कोणाला पाहिजे असेल तर तीन इंच, अडीच इंच, दोन इंच असं बाहीच्या हिशोबाने घेऊ शकतो आपण. ठीक आहे, तर इथं तीन इंच जायचं.
तर मी खालच्या साईडला तीन इंच अलीकडच्या साईडला आले आहे. ठीक आहे, वरच्या साईडला आपल्याला दोन इंच यायचं आहे, तसंच वरच्या साईडला दोन इंच. हे बघा, इथं दीड इंच, सव्वा एक इंच येऊ शकता, एक इंच पण येऊ शकता. ठीक आहे, पण दीड इंच मी इथं घ्यायला लागले कारण की चाळीसची घडी आहे. ठीक आहे, तर आता काय करायचं आहे आपल्याला, हे दीड इंच आणि हे दोन इंच आपल्याला एक क्रॉस लाईन मारून घ्यायची. ठीक आहे, तर आता क्रॉस लाईन मारून घेतली तर आपल्याला इथं त्याचं सेंटर लगेच करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? आता इथं सेंटर घेतलंय आपण, त्या सेंटरला बरोबर कोणचा पण एक मापाचा टेपवरचा आकडा ठेवा, त्याच्याहून दोन पॉईंट इकडच्या साईडला, दोन पॉईंट इकडच्या साईडला, म्हणजे अर्धा इंचाचा गॅप पाहिजे आपल्याला इथं. ठीक आहे, तर आता अर्धा इंचाचा गॅप पाहिजे आपल्याला, तर इथं हे दोन पॉईंटचं इथं दिलंय दोन पॉईंट, इथं दीड इंच आणि त्याचं सेंटर केलंय इथं आपण. ठीक आहे, तर ह्याचं जे तुम्ही तीन इंच घडीच्या हिशोबाने असतं, ते बाहीच्या हिशोबाने असतं की आपल्याला इथं किती जायचं आहे किती नाही जायचं आहे. कोणोकोणी विचार करतो बाबा आपण इतकं अलीकडं आलं तर आपलं जी बगलेतली जी साईड भाग असतो ते कमी होऊ नये. नाही कमी होत, काही प्रॉब्लेम येत नाही, काहीच नाही. मी तीन इंच घेतलं म्हणून, कारण की साडेचारची बाही तयार होणार आहे, ते अजिबात काही प्रॉब्लेम होत नाही. त्याचा एक चार्ट मी तुम्हाला ते नंतर शेअर करेल. ठीक आहे, तर आता इथून बघा, घेतलं इथं आपण अर्धा इंच आपल्याला गॅप पाहिजे. आता इथला आकार कसा द्यायचा हे बघा, आपल्याला हात व्यवस्थित तिरका ठेवायचा आहे आणि आपल्याला असे पॉईंट देत चालायचे आहे. कुठंपर्यंत आपल्याला इथं जिथं आपल्याला दोन पॉईंट आपण असं इथं आलो आहे तिथं. ठीक आहे, तर त्याच्या खाली थोडंसं सरकायचं असं, आणि मग कमी कमी घेत आपल्याला इथं हे कवर करायचंय, म्हणजे ह्या दोन इंचाला असं कवर करून घ्यायचं आहे आणि त्याला डार्क करून घ्या, कारण की हे सेप महत्त्वाचे आहेत आपल्याला बाहीसाठी, त्याच्यामुळे व्यवस्थित घ्यायचं. आणि सोपी पद्धत आहे, अवघड काहीही नाही. एकदम तुम्हाला व्हिडिओ समजत नसला तर रिपीट बघा, म्हणजे तुमच्या लक्षात नक्की येईल. ठीक आहे, इथं दोन इंचापर्यंत मी कवर केलं. आता इथला कसा द्यायचा, ठीक आहे, तर आता हितलचं एक सेंटर घेऊ आपण, म्हणजे तुम्हाला समजायसाठी मी तर असा पण देऊ शकल, पण तुम्हाला समजण्यासाठी इथं एक आपण सेंटर देऊ. ठीक आहे, आणि इथं पण आपण एक सेंटर देऊ, म्हणजे हे जे सेंटर निघलंय ना मधलं त्याचं पण सेंटर काढलं, म्हणजे दीडपासनं ह्या सेंटरपासून सेंटर काढलं आणि मधल्या सेंटरपासूनच हे दोन इंचापर्यंत सेंटर काढलं. ठीक आहे, तर आता आपल्याला काय करायचंय, व्यवस्थित तिथं पण असाच पॉईंट द्यायचा आहे, जसं की आपण वरच्या साईडला एक लाईन इतकं आपल्याला बाहेर यायचं आहे आतमधल्या आकाराला. ठीक आहे, ह्याला डार्क करते मी जरा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आता काय करायचंय आपल्याला पेपर फिरवायचा आहे, असं असा करायचा आहे. ठीक आहे, मग आपल्याला इथं पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे हे दोन इंचापर्यंत सेम तशीच पद्धत आहे, फक्त उलटा केलाय मी. ठीक आहे, हे बघा भेटला आपल्याला. म्हणजे सोपी पद्धत आहे, अवघड काहीही नाही आहे, फक्त व्यवस्थित आकार द्या, पॉईंट ॲटोमॅटिक तुम्हाला आकार भेटून जाईल पॉईंट दिल्याच्या नंतर. आणि खूप छान असे मी कटिंग करून सांगणार आहे ही बाही लगेच तुम्हाला. आता पुढचं फिटिंगचं सांगते तुम्हाला, म्हणजे आपलं फिटिंग किती आहे, पुढचं जे हे राहतं ना दंड घेरचं फिटिंग ते सांगते किती भरतंय. ठीक आहे, तर आता ह्याच्या अगोदर आपल्याला हे सगळं झालं तर आपल्याला एकदा घेर आणखीन एकदा चेक करायचा आहे. कसं ते हे बघा, अर्धा इंच जसं सोडलं होतं ना आपण मोंडा मोजताना, तसंच आपल्याला इथं पण अर्धा इंच सोडून द्यायचं आहे. ठीक आहे, तर ते पण सोडून द्या, म्हणजे आपल्याला लक्षात येईल, कारण की हे शिवण्याचं सोडून दिले आपण. कुठं यायला लागलं पावणे अकरा इंच, पहिलं पण पावणे अकरा इंच आलतं ना, तर गॅप किती पडला <coughs> हे बघा, एक इंचचा एक एक इंच एक लाईनचा गॅप पडला आहे, इथं एक इंचच भरत आहे. हे बघा एवढा गॅप पडलाय, म्हणजे आता इकडच्या साईडलाच आपलं मार्जिन येणार बाहीचं. तर आता इथं दंडघेर कितीचा आहे, सात इंचाचा आहे. ठीक आहे, सात इंचाचा दंडघेर आहे. <coughs> आणि इथून समोर आपल्याला दीड इंच घेऊ शकता, पावणे दोन इंच मार्जिन घेऊ शकता तुम्ही. ठीक आहे, तर इथं पावणे दोन घेतलं मी आणि इथून हे बघा लाईन मारून घेतली आणि इथं पण वरच्या साईडला आपल्याला पावणे दोन कुठं येतं हे बघायचं आणि इथून पण आपण ही लाईन वडून घ्यायची. ठीक आहे, दिसतंय का तुम्हाला मी कसं मार्जिन केलंय म्हणून, आपले हे ड्रॉइंग केलंय म्हणून, सॉरी हा. तर आहे बघा हे, तर ह्या पद्धतीने आपण ड्रॉइंग केलंय बाहीचं माप चाळीसची घडी आहे. ठीक आहे, आणि आता आपण कटिंग करून घेऊया. कटिंग केल्याच्या नंतर आपली बाही कशी दिसते हे लक्षात येईल तुम्हाला. ठीक आहे, हे बघा अगोदर वरचा आकार आपल्याला कट करून घ्यायचा आहे, वरचा आकार व्यवस्थित कट करून घ्या. ठीक आहे, तर हे बघा आता एक वर जो वरचा आहे ना तो असा वरी घ्या, खालचा खाली सोडून द्या आणि वरचा असा वरच्या साईडला घ्या आणि वरचा आकार आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. जसा मी आखलाय तसाच कटिंग करायचा आहे, कमी जास्त अजिबात नाही करायचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपलं बाहीचं माप कसं आहे. ठीक आहे, हे बघा, ही आपली खड्ड्याची बाजू झाली मधली आणि ही आपली उचलती बाजू बाजू आहे ना ती आपली पाठीमागच्या भागाची आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने मी आज बाही कटिंग शिकवलं आहे तुम्हाला. हे आपलं जे हे मार हे आहे ना फिटिंगची मार्जिन आहे, त्याला असं कट मारून घ्या, म्हणजे तुम्हाला फिटिंग कुठनं करायचे हे लक्षात येईल. आपले इथं प ह्या साईडला पण घ्या. ठीक आहे, हे बघा, तुम्ही नाही घेतलं, तुम्हाला तुमचे माप व्यवस्थित माहिती असले तर हे पण पॉईंट द्यायचे काही गरज नाही, पण द्या शक्यतो, कारण की लक्षात येतं पटकन. हे बघा, फोल्डिंग फोल्ड करून दाखवते मी, दिसतंय तुम्हाला व्यवस्थित. हे बघा, ह्या पद्धतीची आपली बाही निघली आहे, छोटी आहे, साडेचार इंचाची बाही आहे, प्लस एक इंच केलं त्याच्यात. आणि हे आपलं पूर्ण तुम्हाला समजलं मी पाठीच्या भागावरून मी घेर कसा काढला, कसा मोजला आणि कशी आपली बाही निघली. ही बाही अजिबात कमी जास्त पडत नाही, एखाद्या वेळेस अर्धा दोन पॉईंट जास्त होईल पण कमी पडत नाही, कारण की ही बाही आपण मापावून काढली आहे. जो पाठीचा भाग जी भाग जो निघला आहे आपल्या मापाचा त्याच्याहून काढली, त्याच्यामुळं ही कमी जास्त बिलकुल होत नाही. तुम्ही कोणाकोणाचं हे जोडायला कमी जास्त जातं आणि मेन म्हणजे आपण अर्धा इंच सोडून आपण हे काढले, त्याच्यामुळं प्रश्नच येत नाही की हे कमी जास्त होईल मग कमी पडन म्हणून. ठीक आहे, व्यवस्थित बसून जाणार. तुम्ही पण ट्राय करून बघा, अशीच बाहीची प्रॅक्टिस करत राहा म्हणजे तुम्हाला लक्षात बसेल. प्रॅक्टिसला एकदा घेतलं की बंद करू नका, तुमच्या लक्षात नाही बसणार. ठीक आहे, ह्याच्यानंतर मी एखादी लांब थ्री फोर बाहीचं माप मी तुम्हाला सांगन. हीच पद्धत आहे, काही नाही वेगळं, फक्त लांबी वाढणार त्याची. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला काही प्रश्न पडली तर ब्ला बाहीविषयी किंवा काही भरपूर काही डिझाईन, भरपूर काही आपण छान छान असं शिकणार आहोत. तुम्ही व्हिडिओला फो फॉलो कर चॅनलला फॉलो करत जा माझ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, नवीन नवीन तुम्हाला शिकायला भेटेल. ठीक आहे, ह्यावेळेस जरा व्हिडिओ बनवायला उशीर झाला, कारण की घरी खूप कामं होते, तब्येत बरी पण नव्हती आणि पाहुणे रावळे भरपूर होते, त्याच्यामुळं लेट झाला. नंतरचा व्हिडिओ मी नक्कीच लवकर टाकेन. ठीक आहे, तर आज आपण बाही शिकली, तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. हे बघा, ही चाळीसच्या घडीची चाळीसचं चेस्ट आहे ना, त्याची हे आपल्या बाहीचं माप आहे. ठीक आहे, तर ह्याचं मी माप अगोदरच काढून ठेवलेलं आहे, मी नक्की न नंतर दाखवन. ठीक आहे, चला तर आज आपण <coughs> बाहीचं माप शिकलो, नंतर आणखीन काहीतरी नवीन शिकूया. चला तर बाय बाय.